नमस्कार, <clears throat> जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, दैनिक बहुजन सौरभचा मुख्य संपादक. लोकसभा राज्यसभेचं सत्र काल गुंडाळलं, फार वादळग्रस्त झालं आणि ज्या पद्धतीने धक्काबुक्कीचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये बीजेपी मोठ्या प्रमाणामध्ये फसली आणि संपूर्ण जगाने त्याच्याकडे लक्ष ठेवलं आणि बीजेपीचा फंडा, बीजेपी किती कोणत्या लेवलला जाईल, कसे खोटे काहीतरी कारनामे करेल आणि त्याच्यामुळे सर्वच्या सर्व लोक स्टंट झाले. एनडीएच्या गटातलं नितीश कुमारांनी तिथनं विड्रॉलचं अप्लिकेशन दिलेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच कोणीतरी मोठ्या प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे. ही पण एक पॉसिबिलिटी वर्तवता येईल की नितीश कुमार पंतप्रधान होतील, परंतु अनेक ठिकाणी 2-3 यूट्यूब चॅनलमध्ये असं सांगितलंय की राहुल गांधी पंतप्रधानाची शपथ घेत आहेत. ते किती खरं आहे किती खोटं आहे ते माहिती नाही, परंतु अनेक अशा व्हिडिओज येतात. यावेळेस 2-3 व्हिडिओनी असं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे निश्चितच काहीतरी महत्वाचं होताना दिसते आहे. बंधूंनो, एवढंच सांगायचं आहे की बुद्ध नेहमी म्हणतात, भगवान तथागत भगवान बुद्ध, की खोटं हे कुठेही लपत नाही, ते उघडकीस येतेच. आज तिथे ज्या पद्धतीने धक्काबुक्की झाल्या आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राहुल गांधीवरती एक खोटा FIR केला आणि परंतु CCTVचे फुटेजेस मात्र कुठेच नाही आहे. कोणीच त्यांनी धक्का मारल्याचं कोणी सांगत नाही, फक्त बीजेपीचे लोक सांगतात. त्याच्यावरनं तिथे जे जो प्रकार घडलेला आहे तो निश्चितच सर्व देशाने पाहिलेला आहे आणि त्याच्यामुळे सर्वांना भीती वाटायला लागली की हे कोणत्या लेवलला जातील. आणि ज्या पद्धतीने त्यांनी EVM वरती ज्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे जे घापले सुरू झालेले आहे ते सुद्धा आता मोठ्या प्रमाणात एक्सपोज होतील. बंधूंनो, एक लक्षात येते की अमित शहा त्याच्यातला मास्टर माइंड होता आणि तो खऱ्या अर्थानं चाणक्य होता बीजेपीसाठी, परंतु त्याला ज्या पद्धतीने त्याचा गळा आवरण्याचं काम केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जो बदनामी केली त्याच्याबद्दलच त्यांना ती शिक्षा मिळालेली आहे. म्हणतात ना, असं कुठेतरी या नेचरनीच इतकं काही लपवून ठेवलेलं आहे की जे तुम्हाला अदृश्य आहे. जिथे जिथे तुम्ही अति झालं की तिथं ते भोगावं लागते. आज ज्या पद्धतीचं कॉन्स्टिट्यूशनवरती ज्या पद्धतीचा हल्ला आणि अनेक लोकांच्या बेसिक गरजापर्यंतच या गव्हर्नमेंट पुरू शकलं नव्हतं, त्याच्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम आज त्यांच्यावरती भोगावा लागेल. आणि समजा जर असं काही झालं, सुदैवाने तसं जर झालं तर निश्चितच मला असं वाटतंय की बीजेपीतले अर्धे अधिक लोक जेलमध्ये दिसतील, अडाणीपासून अनेक लोक दिसतील. त्याच्यामुळे असंच अजून एक बातमी पुढे आलेली आहे की राजीव कुमार हे जे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणात गाज येण्याची शक्यता आहे. आणि निश्चितच जे जे लोक आहेत त्यांना राष्ट्रद्रोहाचाच गुन्हा आहे. मग समजा त्यांनी इलेक्शनमध्ये जर कुठलाही एखादा तरी प्रकार सापडला तर तो बेलच होणार नाही, तर त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण उर्वरित आयुष्य हे मात्र जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. तसंही नागपूरच्या अधिवेशनामध्ये एक फार मोठ्या प्रमाणामध्ये एक बातमी आलेली आहे की जो जेल मॅन्युअल प्रमाणे त्याच्यामध्ये खूप सारं अमेंडमेंट केलं, त्याच्यामध्ये सर्व जेल हे अपडेट झाले. मला असं वाटतं की बीजेपीच्या लोकांनी स्वतःला अपडेट करून घेतलं की काय, की तिथे राहून सर्व आपल्याला फॅसिलिटी मिळतील, कारण भीती असते कुठे ना कुठेतरी. आणि या अधिवेशनामध्ये त्यांनी जे बिल पास करून घेतलं त्याच्यामध्ये जेल मॅन्युअलमध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे. आज सर्वच लोकांच्या तोंडून एकच निघते की मोदीच्या याच्यामध्ये संसद सेफ आहे किंवा नाही. समजा एवढ्या मोठ्या धक्काबुक्क्या आणि जिथे होत आहेत आणि तिथं CCTV फुटेजच गायब होत असतील तर ते संसद किती सेफ आहे आणि किती नाही हे सांगणं फार अवघड आहे. अत्यंत खेदजनक बाब आहे, कारण आमच्या घरी CCTVs आहेत, सर्वीचकडे आहेत, परंतु ते कधी एक क्षणासाठी सुद्धा कुठे त्याच्यात ब्रेक नसते. इंटरनेट आहे, एक नाही तिथे शेकडो CCTV असताना संसद मधला जर CCTVचे फुटेजेसच बंद झाले तर काय बोलता येणार. त्याच्यामुळे निश्चितच नितीश कुमार आणि या लोकांना घाम फुटला असेल आणि अशा पद्धतीच्या ज्या बनावटी त्यांच्या कंप्लेंट होत्या त्याच त्यांच्या अंगलट आलेल्या आहे. पूर्ण देशात जगामध्ये त्यांची फार विटंबना होत आहे आणि हे अत्यंत एखाद्या पक्षासाठी आणि RSS साठी महत्वाचं, कारण RSS चे आज यावेळेस 100 वर्ष होत आहेत, परंतु जर तुम्ही कडुलिंबाचं झाड लावलं तर तिथे आंब्याचा आंबा कसा तुम्ही एक्सपेक्ट करणार. ज्या पद्धतीने पूर्ण संपूर्ण RSS ची भूमिका ही मात्र सर्व देशा लोकांच्या हिताची नाही, एका पर्टिक्युलर कम्युनिटीसाठी जर त्यांच्यामध्ये हे असेल सर्व सर्व काही, तर त्याच्यामुळे निश्चितच त्या मनुवादी संस्कृतीला नाश हा निश्चित होणार. वेळ लागतो परंतु होतो. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक 21 डिसेंबर 2024, हिवाळी अधिवेशन नागपूर 2024 ला ते गुंडाळलं. लोकांना हे माहिती नाही अजूनपर्यंत की कुठला विभाग कोणाकडे दिलाय, ज्या मंत्र्यांना स्वतः नाही माहिती किंवा माझ्याकडे कुठल्या त्याचं ऑफिस कोण आहे आणि माझा सेक्रेटरी कोण आहे, अशा पद्धतीची एक आहे. आज पुन्हा संसदेच्या दोन्ही सभागृहाचे कामकाज तहकूब, लोकसभा आणि राज्यसभा या दोन्हीचे झालेले आहेत. आज याच्यामध्ये प्रियंका गांधींनी सांगितलं की माझा भाऊ कसा आहे त्याच्याबद्दल तुम्ही मला सांगण्याची गरज नाही, मी तिला लहानपणापासून त्यांना ओळखते आणि ते अशा पद्धतीचा धक्काबुक्की करण्याच्या पलीकडचे आहेत, ते कधीही शक्य नाही. युद्धात मेलेल्या कोरियन सैनिकाचे रशिया जाळतोय चेहरे, अनेक लोकांचा तपास लागलेला नाही, त्याच्यामुळे तिथे तो एक प्रकार तिची बातमी आम्ही घेतलेली आहे. केमिकल टँकरचा भीषण स्फोट, 4 जणांचा होरपळून मृत्यू. एक जयपूरची बातमी आहे. नॅशनल हायवेमध्ये एका टँकरला केमिकल घेऊन जाताना एक्सप्लोजिव्ह होता आणि त्याच्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झाले, अनेक गाड्या त्याच्यामध्ये भस्मसात झालेल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळात 62% मंत्री गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. आज अत्यंत बेकार न्यूज आहे की एखाद्या संसदेमध्ये 62% लोक गुन्हेगारीच्या ह्याच्यातले आहेत. म्हणजे बीजेपी कोणाकोणाला लोक, अनेक लोक इव्हन काँग्रेसचे त्याच्यात असू शकतात. तर अशा पद्धतीची ती बातमी आम्ही घेतलेली आहे. कारागृहातून कैद्यांना सध्या फास्ट फूड निर्मितीचे प्रशिक्षण देत आहेत की त्यांना फास्ट फूड जर पाहिजे असेल तर ते इंडेंट करू शकतात. अशा पद्धतीची ती बातमी आहे बुलढाण्याची. कठोर कायदे महिलांच्या हितासाठी, पतीची पिळवणूक करण्यासाठी नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की जे आम्ही झुकतं माप देतोय स्त्रियांसाठी, याचा अर्थ असा नाही की तुम्ही नवऱ्याच्या उरावर बसा. परभणी हत्याकांड विरोधात मुख्यमंत्र्याचा निषेध करत शिष्टमंडळ परत आलं. नागपूरची घटना आहे. अनेक लोक आमच्या पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर येथले अनेक लोक भेटायला गेले, परंतु ते त्यांना भेटू शकले नाही. ते म्हणाले की थोडा वेळ थांबा, अर्धा तास, पाऊण तास, 2-3 तास गेल्यानंतरही मुख्यमंत्री मात्र आलेले नाही. त्याच्यामुळे त्यांनी निषेधार्थ त्यांनी ते शिष्टमंडळ पुन्हा परत आलं आणि निषेध केला. संत गाडगेबाबा बहुउद्देशीय आश्रम प्रबोधन शाळा महोत्सव, यात्रा महोत्सव, मार्क्स, फुले, आंबेडकर, गांधी, लोहिया आणि क्रांतिकारी संत विचार समन्वय परिषद, अशोक भाऊ सरस्वती आमचे जवळचे आणि अत्यंत आमच्या भागीदार आहेत. DAINIK BAHUJAN SAURABH ते सर्व याला लीड करतायत. आज बघूया पान 4 वरती राज्यातील 5000 बांधकाम कामगारांचा नागपूर विधानसभेवर विराट मोर्चा आला आणि त्यांच्या अनेक मागण्या ज्या होत्या त्या त्यांनी मांडल्या. शिवनी येथे रोगनिदान शिबिर आणि जनप्रबोधन. आज शिंदेबाईची एक बातमी आहे. आमदार कोरे व मानेसह मुटकुळे समाजभूषण पुरस्कारार्थीला पाठिंबा दिलेला आहे. नागपूरची बातमी आहे. दीक्षाभूमी लगतच्या 50 एकर जागेसाठी आंदोलन करा. रासू गवई असताना सुद्धा याच्यावरती आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो, परंतु त्यावेळेस मात्र कोणी लक्ष दिलं नाही आणि आता सुद्धा आता पुन्हा ते करतायत. आता तर बीजेपीचं शासन आहे, किती दिवस राहील ते माहिती नाही. विद्या मंदिर कोराडी येथे विभागीय क्रीडा महोत्सवाचा समारोप झालेला आहे, त्याची बातमी आम्ही घेतलेली आहे. श्रद्धा म्हणजे प्रज्ञा, शील, करुणा व मैत्री, डॉक्टर राजेंद्र फुले यांचं प्रतिपादन एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. आणि 321वी सभेत डॉक्टर राजेंद्र फुले यांनी कालामसुत्य विचारात ते आपलं मत त्यांनी मांडलं. संविधानाची विटंबना व पोलीस दडपणशाही विरुद्ध BRSP चे निवेदन दिले आलेले, नागपूरची बातमी आहे. विधानसभेत धडक मोर्चा, नारा पार्क बचाव कृती समिती. आज कोलार शाळेत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा झालेले. निधन वार्ता कावळे मॅडम, विशाखा कावळे, सुलोचना ढोले. त्याच्याच खाली आज आमच्या भगिनी प्राध्यापक डॉक्टर वीणा राऊत यांनी पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशीचा बेदम मारहाण करून मृत्यू वेदनादायक, त्याच्यावरती त्यांनी सविस्तर लिहिलेले की ज्या पद्धतीने परभणीला जो घटना झालेली आहे त्याचे पूर्ण प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत आणि सर्वीकडे निषेध मोर्चा सुरू आहे. आज पान 2 वरती आजचं टायटल आहे विज्ञान आणि अर्थ तर्कवाद याचा अवलंब करणे आवश्यक आहे. आजच्या दिनात अनेक लोक RSS चे लोक तर्क लावायचं नाही, कोणालाच प्रश्न करायचा नाही, त्याच्यामुळं निश्चितच तो एक मोठी बाब आहे. आज श्रीराम बनसोड यांचा हा एक मोठा लेख, सत्ताधाऱ्यांची संविधानिक नैतिकता जी आहे तिथे जाऊन लोकांचे प्रश्न मांडायचे आणि त्याच्यासाठी योग्य ते उपाय करायचे, परंतु तिथे न थांबता एका दुसऱ्याला चिमटे घेणं, एका दुसऱ्यावरती हे करणं, कोणतं प्रॉपर चर्चा न करणं, अशा पद्धतीचा आज जो तिथे प्रकार सुरू आहे, लोकसभेत असो, राज्यसभेत असो किंवा कुठल्याही संसदेमध्ये ज्या पद्धतीचं सुरू आहे ते निश्चितच खेदजनक आहे असं प्रतिपादन श्रीराम बनसोड यांनी केलेलं आहे. भाजपाच्या पूर्वजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जाळला होता, अनेक लोकांना आम्हालाही माहिती नव्हतं, परंतु आता ज्यावेळेस आता संविधानावरती चर्चा सुरू झाल्या त्यावेळेस आम्हाला कळलं की RSS हे बाबासाहेबांना पहिलेपासूनच त्यांना नको होतं आणि त्यांच्या विरुद्ध जाऊन हे सर्व काही झालेलं आहे. म्हणूनच ते नेहरूचा ज्या पद्धतीने राग करतात हे त्याच्या मागचं कारण आहे. रामदासजी आठवले, जोगेंद्र कवाड सर, कवाडे सर, आणि आपण कधी बोलणार आहात? आज अशा परिस्थितीमध्ये सर्व विरोधी पक्षनेते, OBC, दलित, सवर्ण हे सर्वच्या सर्व रस्त्यावर आलेले आहेत, परंतु तुमच्या तोंडातून एक शब्द निघत नाही. त्याच्यामुळे आंबेडकरी समाजाने तुमच्याबद्दल काय विचार करावा? एका वेळी तुम्हालाही डोक्यावरती याच समाजाने घेतलेले आहे. असा हा लेख रतन तायडे यांचा निश्चितच वाचनीय आहे. हम भिन्न हो इस देह से, परतत्व से सब एक हो, अशा पद्धतीचं तथा आपला आता या 26-25 तारखेला प्रभू येशू मसीहाचा एक क्रिसमस फेस्टिवल आहे, त्याच्या संबंधातनं ज्ञानेश्वर दुर्गादास दर्शक लिहितायत. हा सतत वाचनीय आहे. आज पान 3 वरती बघूया आपण भारतातील देशप्रेमी नेमके कोण, याच्यावरती अविनाश टिपले यांचा हा लेख की आता ज्या पद्धतीने हे सर्वच्या सर्व राजकारण आणि बंधुभाव हा इथे पूर्ण जवळपास नष्ट झालेला आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता हे फक्त कॉन्स्टिट्यूशन मध्ये राहिलेली आहे. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीचा अपमान आणि इथं चाललेला आहे, तर भारतातील देशप्रेम कोणतं राहिलेलं आहे, याच्यावरती हा प्रश्नार्थक लेख हा अविनाश टिपले यांचा. आजचं टायटल आहे स्वच्छता आणि आरोग्य हे जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे, सर्वांनाच माहिती आहे. वाचन व लेखनावर प्रेम असणारा अधिकारी शेखर गायकवाड, दलित समाजातील IAS अधिकारी, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी मोठ्या सनदी अधिकारी असताना आज त्यांनी ज्या पद्धतीचं त्यांचं वाचन आणि लिखाण आहे ते निश्चितच महत्वाचं आहे. याच्यावरती प्राध्यापक डॉक्टर नरेश कोठाळे सातत्यानं कुठल्या ना कुठल्या सनदी अधिकाऱ्यावरती लिहित असतात. आज अशाच पद्धतीचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अमित शहा यांनी डॉक्टर BR Ambedkar यांच्यावर केलेल्या टीकेचा तीव्र निषेध आज त्यांनी अमेरिकेमधून एक मोठा हे केलेला आहे. Ambedkar International Mission USA, Ambedkar International Mission Japan आणि अनेक कॅनडा, UAE, आणि अनेक कॅनडातल्या दोन संस्था, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये जगातून आज त्याचा निषेध होतो आहे. निश्चितच ही आपल्या देशासाठी एक दुःखदायी बाब आहे. प्राचीन सुना अपरांत गोवा बद्दल थोडक्यात पण महत्वाचे अत्यंत तुम्हाला माहिती असेल की आज जवळपास 400 वर्षापूर्वी, 4400 वर्षापूर्वी कोकण आणि याच्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लेण्या सापडल्या. तिथे भगवान बुद्धाच्या अनेक ठिकाणी लेण्या आहेत आणि ते अत्यंत महत्वाचं आहे, कारण तिथे हिनयान पंथाने मोठं वर्चस्व होतं तिथे आणि दक्षिण या भागामध्ये, गोव्याच्या भागामध्ये त्यांचं मोठं कार्य होतं. त्याच्यामुळे निश्चितच गोवा हा प्रांत त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धिस्ट लोकांनी व्यापलेला होता. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी नेहमीप्रमाणे आजही रिक्वेस्ट करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना त्याला फॉरवर्ड करा, लाईक करा आणि जिथे जिथे शक्य होत असेल तर ते लेख क्रॉप करून सर्वांना पाठवा. त्याच्यामुळे अनेक लोकांना फुले शाहू आंबेडकरांचा विचार त्यांना कळेल. निश्चितच हा पेपर चळवळीचा पेपर आहे, त्याच्यामुळे इथे ॲडव्हर्टाइजमेंट नसतात. तुम्हाला जर वाटत असेल तर छोट्या मोठ्या जाहिराती द्या. तुमच्या वाढदिवसाच्या, मुलाच्या वाढदिवसाच्या, जन्माच्या, तुमचा लग्नाचा वाढदिवस असेल, अशा काहीतरी घटना असतील तुमच्या घरातला, त्याच्यामुळे कमीत कमी जे काही असेल तुमच्या ह्याच्यातनं तुम्ही एक सदिच्छा म्हणून आम्हाला पाठवा, जेणेकरून दैनिक बहुजन सौरभ जिवंत राहील. तसंही दैनिक बहुजन सौरभला 4 वर्ष कंप्लीट होत आले, आता काही तेवढी काही राहिलेली नाही, परंतु तुम्हाला जर आले तर बहुधा 2-4 पेपरचे आम्ही 8 करू, वाटेल त्या पद्धतीने आम्ही वाढवू. अनेक लोक कॉम्प्लिमेंटरी कामं करतायत, त्यांना 2 पैसे देऊ, येण्या जाण्याचा खर्च देऊ. अशा पद्धतीचा आमचा दैनिक बहुजन सौरभ आम्ही चालवत ठेवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हो.